नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे सुगाव येथील कल्याण वेंकटेश मंदिरामध्ये. सुगाव येथील हे कल्याण वेंकटेश मंदिर नांदेडपासून सुमारे 9.5 किलोमीटर अंतरावर आहे. गुगल मॅपवर तुम्हाला या मंदिराचे Location मिळून जाईल, तर तुम्ही गुगल मॅपच्या मदतीने या मंदिरामध्ये येऊ शकता. कल्याण वेंकटेश मंदिरातील मूर्तीची प्रतिष्ठापना ही 3 मार्च 2023ला अरुण कृष्णा रुद्रावर यांनी केली आहे. हे मंदिर सकाळी 5:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते, तर तुम्ही या वेळेमध्ये या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला मंदिराचा सभामंडप पाहायला मिळतो आणि समोर balaji च्या सुंदर अशा मूर्तीचे दर्शन होते. या मंदिरामध्ये दर शुक्रवारी भंडारा असतो. नवरात्रीमध्ये ब्रह्मोत्सव साजरा केला जातो, तसेच तिथीनुसार वार्षिक महोत्सव पण साजरा केला जातो. दर शुक्रवारी आणि एकादशीला मंदिरामध्ये अभिषेक केला जातो. अभिषेक सकाळी 5:30 ते 7:30 पर्यंत असतो. त्यानंतर 7:30 ते 9 वाजेपर्यंत balaji च्या मूर्तीचा शृंगार केला जातो. 9 वाजता आरती होते आणि त्यानंतर मंदिरामध्ये भंडारा चालू होतो. balaji मूर्तीच्या दोन्ही बाजूला आपल्याला गणपती बाप्पा आणि हनुमानाच्या मूर्तीचे दर्शन होते. दररोज रात्री 7 वाजता आरती केली जाते. त्यानंतर 8:30 वाजता शनयान आरती होते आणि त्यानंतर मंदिर बंद करण्यात येते. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा खूप शांत आणि सुंदर आहे. मंदिराच्या समोर आपल्याला balaji चे वाहन गरुड देवाचे मंदिर देखील पाहायला मिळते. या मंदिराचे आर्किटेक्चर हे खूप सुंदर प्रकारे करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरामध्ये आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होते. सुगाव येथील हे सुंदर असे balaji मंदिर तुम्ही पाहिले आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.